अमरने विक्रम जाधवच्या अड्ड्यावर जो जबरदस्त छापा टाकला होता त्याने अख्खं शहर हादरावून सोडलं होतं. गल्ली बोळात फक्त त्याच गोष्टीची चर्चा सुरू होती. विक्रमचं नुसतं नुकसान नाही झालं तर त्याची इज्जत मातीत मिळाली होती. हे सगळं बघून भीकू ठाकूरच्या पोटात गोळा आला. त्याला स्पष्ट कळून चुकलं होतं की हे अमर नावाचं वादळ आता त्याच्या एकट्याच्या आवाक्याबाहेर गेलंय. साध्या वाटणाऱ्या ह्या पोराने आता थेट सिंहाच्या गुहात हात घातला होता. भिकूला आता फक्त बदला नको होता, तर अमरला जिवंत ठेवणं त्याला धोक्याचं वाटायला लागलं. म्हणून त्याने एका अंधाऱ्या खोलीत बसून आपल्या डोक्यातल्या राक्षसाला बाहेर काढत अमरला संपवायचा एक भयंकर कट रचायला सुरुवात केली. भिकूने काय केलं, त्याने शहरातले जेवढे मोठे आणि छोटे गुंडपुंड होते, ज्यांना अमरमुळे थेट किंवा अप्रत्यक्षपणे त्रास झाला होता, त्या सगळ्यांना एक टेबलावर आणलं. एवढंच नाही तर काही राजकीय नेत्यांनाही त्यांनी आपल्या जाळ्यात ओढलं. सगळ्यांचा एकच उद्देश, अमरला संपवा. पण भिकूला माहिती होतं की साध्या गुंडांना घेऊन उपयोग नाही, म्हणून त्यांनी खास एका माणसाला बोलून घेतलं. त्याचं नाव होतं Shiva Nagare. हा Shiva Nagare म्हणजे नुसता किलर नव्हता, तर तो एक मानवताशून्य क्रूर कर्मा होता. त्याच्या नावावर नुसतं रक्ताचे डाग होते. तो ज्याला लक्ष्य करायचा तो जिवंत परत येणं शक्य नव्हतं. भिकूने शिवाला जड किमतीची सुपारी दिली आणि त्याला अमरचं गुप्त ठिकाण सांगून दिलं आणि एकच आदेश दिला, अमरला मारू नकोस, त्याला जिवंत पकडून आण, म्हणजे मी त्याला स्वतः तडफडताना बघेन. शिवाने फक्त एक थंड नजर टाकली आणि होकार दिला. भीकूची योजना आता पूर्णत्वास जायला लागली होती. इकडे अमर आणि त्याचे साथीदार तयारी करत होते, पण काव्याच्या मनात खूप धाकधूक होती. ती अमरला एकांतमध्ये भेटली आणि म्हणाली, अमर अमर आता पुरे झालं रे. तू विक्रमला चांगला दणका दिला आहेस, पण बघ शहरात किती तणाव वाढलाय, तर सामान्य लोकांच्या आयुष्यालाही धोका निर्माण झाला आहे. तिच्या डोळ्यात स्पष्ट भीती दिसत होती, पण अमरच्या चेहऱ्यावर एक गंभीर शांतता होती. त्याने काव्याचा हात हातात घेतला आणि हळूच म्हणाला, काव्या, मी थांबणं आता शक्य नाही. ही लढाई आता फक्त गुंडगिरी विरुद्ध राहिली नाही, ती आपल्या सगळ्यांच्या सत्यासाठी आहे. जर मी या क्षणाला थांबलो तर भिकूसारखे लोक पुन्हा एकदा डोईजड होतील आणि अन्याय करत राहतील. मला हे चक्र तोडायचं आहे. अमरच्या या बोलण्याने काव्याच्या मनात भीती असली तरी त्याचा निश्चय पाहून तिला थोडा आधार मिळाला.
एका गुहेसारख्या गुप्त ठिकाणी अमर आणि त्याचा जिगरी दोस्त सूर्या हे भिकूच्या पुढच्या खेळीचा अंदाज घेत बसले होते. सगळं शांत होतं आणि त्याचवेळी काळोखातून आलेला Shiva Nagare आणि त्याचे साथीदार त्यांनी क्षणाचाही विलंब न करता अचानक हल्ला केला. अमरला माहिती होतं की हा हल्ला सामान्य नाही. शिवा नागरेला भिकूने जिवंत पकडून आणायला सांगितलं होतं, म्हणून त्याने अमरवर थेट हल्ला करण्याऐवजी अमरचा आधारस्तंभ असलेल्या सूर्याला लक्ष्य केलं. सूर्याच्या दिशेने भयानक हल्ला होताना पाहून सूर्याने अमरला धावत ओरडून सांगितलं, अमर तू पळ, तू वाचला पाहिजेस, मी यांना थोपवून धरतो. पण अमर म्हणजे निष्ठावंत मित्र, तो आपल्या मित्राला एकटं संकटात सोडून कसं जाईल? त्यांनी दोघांनी मिळून हल्ला परतावून लावला. तो क्षण थरारक होता. अखेर Shiva Nagare स्वतः एक तीक्ष्ण तलवार घेऊन अमरच्या समोर उभा राहिला. शिवा तलवारबाजीत अतिशय माहीर होता, पण अमरची चपळाई आणि त्याची लढण्याची तीव्र इच्छाशक्ती त्याच्यावर भारी पडली. त्यांच्यातील लढाई रक्तपात करणारी ठरली. शेवटी अमरने आपल्या बुद्धीने आणि ताकदीने शिवा नागरेचा खात्मा केला. पण या सगळ्या गोंधळात सूर्याला गंभीर दुखापत झाली होती. सूर्याला वाचवण्यासाठी अमरने आकाश पातळ एक केला, पण जखम खूप खोल होती. सूर्याने शेवटी डोळे उघडले आणि रक्ताच्या माखलेल्या अवस्थेत हसून अमरकडे पाहिलं. त्याचे शब्द अस्पष्ट होते, पण अमरच्या काळजात थेट उतरले. मित्रा, मित्रा, तू सायलीच्या स्वप्नांसाठी लढत राहा. तू थांबायचं नाहीस. मी नेहमी तुझ्यासोबत होतो आणि असेनही. इतकं बोलून सूर्याने अमरच्या मिठीत अखेरचा श्वास घेतला. आपल्या जीवाभावाच्या मित्राला गमावल्यामुळे अमरला खूप मोठा धक्का बसला. त्याचे डोळे अश्रूने भरले. पण त्या क्षणी त्याच्या मनात भिकूविरुद्ध नवा, कठोर आणि अंतिम निर्धार तयार झाला. आता ही लढाई फक्त सत्यासाठी नाही, तर मित्राच्या बलिदानासाठी होती. सूर्याच्या मृत्यूनंतर अमरने ठरवलं की भिकूचा खेळ आता संपवायचाच. त्याने सर्वप्रथम काव्याला संपर्क केला आणि तिला सगळी खरी परिस्थिती सांगितली. त्याने तिला आग्रह केला की आता तिला काही दिवसांसाठी एकदम सुरक्षित ठिकाणी जावं लागेल. काव्याने विरोध केला. ती म्हणाली, अमर, मी तुला एकट्याला सोडून जाणार नाही, मी तुझ्यासोबत लढेन. पण अमरने तिला भावनात्मक आधार देत म्हणवलं आणि तिला सांगितलं की तिची सुरक्षा त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. जड अंतःकरणाने काव्या जायला तयार झाली. अमरने आता आपलं सगळं लक्ष भिकूच्या नेटवर्कवर केंद्रित केलं. त्याने बारकाईने माहिती काढली आणि त्याला कळालं की भिकू सध्या विक्रम जाधवसोबत एका महत्त्वाच्या आणि गोपनीय बैठकीसाठी शहराबाहेरील एका फार्म हाऊसवर लपून बसला आहे. अमरने ठरवलं, हाच शेवटचा क्षण. हा हल्ला फक्त हल्ला नसेल, तर तो सर्वात मोठा आणि निर्णायक असेल.
अमरने आपलं मन कठोर केलं. त्याच्या डोळ्यासमोर एकीकडे सूर्याचं बलिदान, दुसरीकडे सायलीचं स्वप्न आणि मनात काव्याचं प्रेम होतं. या सगळ्या गोष्टींनी त्याला अफाट आत्मविश्वास दिला. तो आता फक्त रॉबिनहूड नव्हता, तो न्याय बनला होता. त्याने स्वतःच्या दुखापतीवर पट्टी बांधली आणि आपल्या पुढच्या कामासाठी शस्त्र तयार केले. पण या अंतिम प्रवासात तो स्वतः किती वाचेल आणि कुणाकुणाला कायमचं गमवेल हे अजूनही देवालाच माहिती होतं. पुढील भागात फार्म हाऊसवरचा थरारक हल्ला, Bhiku Thakur समोर जाणारा अमर आणि सत्य आणि असत्याची अंतिम लढाई पाहायला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.